श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा। श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धाशी कौतुका, प्रश्न करी अति विशेखा, एक चित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, gurucharitra कामधेनु जाण, सांगता जाहला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न जाहले परियेसा. तया सायंदेव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुजवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायंदेव विप्रकरी नमन, माथा ठेवूनी चरणी नमस्कारी झाला पुन्हा पुन्हा. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुणी, पुनरपी विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वारयवनी महाक्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोलावितसे आजी. जाता तया जवळीच आपण, निश्चये घेईल माझा प्राण, भेटी जाहली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रियभावे, पुनरपी पाठविल आम्हापाशी. जोवरी तू परतोनी येसी, असो आम्ही भुवनी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन, निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यमजैसा, यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी गृहात, गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित, मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरुकृपा होय जासी, काय करील क्रूर दुष्ट.
गरुडाचिया पिलियांसी सर्प तो कवने परी ग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरुकृपा होय ज्यासी कळीकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण त्याचे कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी राही मृत्यूचे भय त्यासी यवन तो असे तो काय, श्री गुरुकृपा होय ज्यासी यमाचे भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृती होऊनी परियेसी, प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोणी, वस्त्रभूषणे देवोनी निरोप देतो वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र, गंगा तीरे असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करी तो भावेसी, स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देशा जाऊ म्हणती पवित्र स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवी तसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणा विन देखा राहो न शके क्षण ऐका, संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी, संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित, कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्ट गेली दुःखे, म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत, प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त भावयासी, होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवनशासनं सायं देववरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.